गुरुवार दिनांक 18 जानेवारी 2024, वेळ संध्याकाळची. एक दुःखद बातमी कानावरती येते, ती म्हणजे एक विद्यार्थ्यांची बोट पलटी झाली आणि त्यामध्ये 12 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. तरी घटना कशी झाली, त्या घटनेमध्ये दोषी कोण होतं, विद्यार्थ्यांची बोट जी होती ती का पलटी झाली आणि एवढ्या विद्यार्थ्यांचा मृत्यू त्यामध्ये कसा झाला, हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी दीपक, तुम्ही बघताय मराठी कट्टा. गुरुवारी संध्याकाळी एक दुःखद घटना कानावरती पडते, ती म्हणजे काही विद्यार्थ्यांचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला. तर हा मृत्यू नेमका कशामुळे झाला? तर गुजरात राज्यातील वडोदरा हे शहर, सर्वांना वडोदरा हे शहर माहीत पण असेल, त्याच ठिकाणी असलेली एक शाळा, त्या शाळेची सहल वडोदरा ह्या लेकवरती गेलेली होती. त्या लेकला हरणी लेक असं पण म्हटलं जात असतं. तर काही विद्यार्थी आणि काही शिक्षक जे होते त्या बोटीमध्ये बसलेले होते आणि ही बोट जी होती काही वेळातच पाण्यामध्ये बुडाली आणि त्यामध्ये 12 विद्यार्थ्यांचा आणि 2 शिक्षकांचा मृत्यू झाला. मग हा मृत्यू का झाला, त्याचं कारण काय असणार, ते कारण आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. आता ज्या बोटेमध्ये विद्यार्थी बसलेले होते त्या बोटेमध्ये जास्तीत जास्त 14 जण बसू शकतात, पण जेव्हा बोट पाण्यात उतरलेली होती त्यामध्ये विद्यार्थी आणि शिक्षक जे होते एकूण संख्या जी होती 30 होती. मग एवढे विद्यार्थी त्या बोटेमध्ये का बसले? जे बोट चालवणाऱ्या व्यक्ती होत्या त्यांनी लालसेपायी म्हणजे जास्त पैसा मिळवण्यासाठी जास्त विद्यार्थी बसवले का, हा पण मोठा प्रश्न पडतो. मग या ठिकाणी दोषी कोण? जर त्या बोटीमध्ये 14 जण बसू शकत होते तर त्या ठिकाणी 30 जण का बसवण्यात आले? आणि जर बसवण्यात आलेले होते तर त्यांच्याजवळ काही सेफ्टी होती का? जेव्हा पण आपण एखाद्या बोटीमध्ये बसत असतो, पाण्यामध्ये प्रवास करत असतो, लेक असते आणि त्या लेकमध्ये जेव्हा आपण बोटीने प्रवास करत असतो त्या ठिकाणी सुरक्षेसाठी काही जॅकेट घालण्यात येत असतात, ते जॅकेट घालूनच आपण त्या ठिकाणी प्रवास करत असतो. मग ह्या बोटीमध्ये बसलेले विद्यार्थी जे होते, एकूण संख्या मी तुम्हाला सांगितलीच, ही 30 होती. मग त्या 30 विद्यार्थ्यांपैकी फक्त काही जणांनीच त्या ठिकाणी जॅकेट घातलेले होते, बाकीच्यांनी का घातलेले नव्हते? 17 असे विद्यार्थी होते की त्यांनी जॅकेट घातलेले नव्हते आणि ज्यांनी जॅकेट घातलेले होते ते विद्यार्थी वाचले, पण ज्यांनी जॅकेट घातलेले नव्हते त्या विद्यार्थ्यांचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला. मग ह्या सर्व घटनेसाठी कारणीभूत कोण होतं? आपण बघतो की डिसेंबर महिना ते फेब्रुवारी महिना असा असतो की प्रत्येक शाळेची सहल जात असते. मग शाळेचे शिक्षक जे असतात वेगवेगळ्या ठिकाणी या सहलींचं आयोजन करत असतात. मग ही शिक्षकांची जबाबदारी नाही का, असा प्रश्न अनेक पालकांना पडतोय. बहुतेक पालक जे असतात त्यांना पण वाटतं आपल्या मुलांनी वेगवेगळ्या ठिकाणी फिरावं, शाळेची सहल जावी त्या ठिकाणी आणि त्यांनी पण आनंद लुटावा. पण अशा घटना जर घडल्या तर आपले पालक आपल्या मुलांना अशा जागेवरती पाठवतील का, असा प्रश्न पण सर्वांना या ठिकाणी पडत आहे. आणि ही जी घटना घडली यामध्ये 18 जणांवरती गुन्हे पण दाखल करण्यात आलेले आहे. मग अशी घटना होऊ नये त्यासाठी अगोदरच जर काळजी घेतली तर भविष्यामध्ये अशा घटनाच घडणार नाही. आता या ठिकाणी जे ऑपरेटर होते बोटीचे, त्या ठिकाणी 2 ऑपरेटर आणि 12 पॅसेंजर त्या बोटमध्ये फक्त बसू शकत होते. मग 14 जण जर त्या बोटीमध्ये जर बसू शकत होते तर मग 30 जण का बसवण्यात आले?
हा तर प्रश्न सर्वांना पडतोय. आणि त्यामध्ये पण जी सेफ्टी पाहिजे असते, आपण जेव्हा बोटीमधून प्रवास करत असतो ती सेफ्टी जी होती ती विद्यार्थ्यांना का देण्यात आली नाही? ती सेफ्टी न दिल्यामुळे ते चिमुरडे जे होते बोटमध्ये बसलेले त्यांना आपला जीव त्या ठिकाणी गमावा लागला आहे आणि बाकीचे जे विद्यार्थी होते त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेले आहे, त्यावरती उपचार पण चालू झालेले आहेत. मग ही जी बोट पलटी झाली का झाली त्याचं कारण मुख्य सर्वांना समजलेलंच असेल. जर बोटची कॅपॅसिटी होती 14 पॅसेंजरची आणि त्या ठिकाणी बसवण्यात आलेले होते 30 विद्यार्थी, 30 जण त्या ठिकाणी बसवण्यात आलेले होते. त्या बोटेमध्ये जास्त वजन झालं त्यामुळे ती बोट पलटी झालेली असावी असा अंदाज पण आपण त्या ठिकाणी बांधू शकतो. तर भविष्यामध्ये ज्या पण सहली जातील त्या ठिकाणी शिक्षकांनी पण ही काळजी घ्यायची. आता त्यामध्ये विद्यार्थीचं मृत्यू पावलेलं नाही तर त्या ठिकाणी शिक्षकांचा पण मृत्यू झालेला आहे. 12 विद्यार्थी आणि 2 शिक्षकांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. या घटना भविष्यात होऊ नये त्यासाठी शिक्षकांनी पण काळजी घेतली पाहिजे. त्यांनी बघितलं पाहिजे ज्या आपण ठिकाणी ते विद्यार्थ्यांना घेऊन जात असतात त्यांची काळजी घेणं त्यांचं पण कर्तव्य बनतं. तसंच जी पण पर्यटन स्थळे असतात ज्या ठिकाणी आपण फिरण्यासाठी जात असतो त्या ठिकाणच्या ज्या व्यक्ती असतात त्यांनी पण काळजी घेणं खूप गरजेचं असतं. जर त्यांनी अगोदरच काळजी घेतली असती, बोटीमध्ये एवढे विद्यार्थी न बसवता जे पाहिजे होते बोटमध्ये 12 विद्यार्थी पाहिजे होते तेवढेच जर बसवले असते तर कदाचित ही घटना घडलेली पण नसते. पण ही अशी घटना बघून प्रत्येक पालकांना आता मोठा धक्का बसलेला आहे आणि त्यांना असं वाटतंय की येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्या मुलांना सहलीला पाठवावे का, हा मोठा प्रश्न त्यांना पडलेला आहे. तर ही जी घटना घडली त्यामध्ये शिक्षकांनी कोणती काळजी घ्यायला हवी होती, त्यानंतर जे बोटचे चालक होते, जे ओनर होते बोटचे, त्यांनी कोणती काळजी घ्यायला पाहिजे होती, तर याबद्दलचे मत पण तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकतात. आणि व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक पण करायचं आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.